हे बघा, ही मिसळपाव आलेली आहे. ही दोघी दीदी खात आहेत. कशी लागते मिसळपाव? टेस्टी आहे ना?
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही गावाकडनं पनवेलला जाण्यासाठी निघणार आहोत. तर चला बघूया काय तयारी चालू आहे आतमध्ये. तर चला तर
आता सर्व सामान भरण्याची तयारी चालू आहे. हे बघा, सगळं सामान भरतायत.
तू काही करून दाखवलं
ही बघा, ही बारीक सुकट आहे ही.
ते काळा वयात त्या वयातच टाका आमच्या.
हे बोंबलांचे कशा तुकड्या केलेल्या आहेत बघा. हे वा, ही आंबाडी सुकट आहे. छान रस्सा होतो हिचा. आता मस्तपैकी मुंबईला जाऊन बनवणार ते रस्सा वगैरे. हे गावचे वाल आहेत. आम्ही गावाला होता इल्डा बोलतो, इल्डा. मस्त होता, छान होतो. हे बघा, काजूच्या बिया आहेत. पप्पा बघा काढतात काजूच्या बिया. हे बघा, बघा याच्यामध्ये खेकडी रात्री बांधून ठेवलेली आहेत. हे बघा, ही खेकडी आहेत बघा इकडे.
बघा खेकडी, ही खेकडी घेतलेली आहेत.
हे बघा, खेकडी घेतलेली आहेत बघा मस्त.
कितीची आहेत?
ही ही गावाला दोनशे रुपयाची भेटलेली आहे बघा.
कितीची आहेत ही?
मुंबईला ह्याचेच हजार ना बाराशे रुपये घेतात हे खेकड्यांचे. किती छान वाटते बघा हे. त्याला सामान भरून झालेलं आहे. हे मुंबईला गेल्यावर मस्तपैकी बनवणार. आपल्या काजूच्या बिया काढून त्यांना सुकवलेले आहे. आपण ते कधीही खाऊ शकतो पाण्यात भिजवून. हे बघा, काळ्या काळ्या झाले. त्याची उसरी आहे. हे बघा, हा माझा घर आहे बघा.
तू काय पाहिजे?
ही आई आहे बाहेर. ही बघा, ही आंब्याची उसरी आहे. ही माझी आई आहे. ती आता सुकट ठेवते इथं, खूप ऊन लागतंय म्हणून. ते आम्हाला मुंबईला घेऊन जायचं आहे. हे बघा, उसरी आहे. रशात टाकली का रसा किती छान होतो, आंबट आंबट.
काय
ह्या फणसाच्या बिया आहेत. फणस खाल्ला काल आम्ही ना, त्या बिया आज बघा इकडे. चालू केलंस काय? आता आम्ही जेव्हा बसलो आहोत, मुंबईला जायचंय म्हणून लवकर जेव्हा बसलोय. बघा, मस्तपैकी पोळ्या बिळ्या बनवल्या आहेत. चिकनचा रसा आहे. इकडे पप्पा जेव्हा बसलेत, कारल्याची भाजी खाते, आवडती माझी फेवरेट आहे खास.
आमचा उपास आहे.
त्यांचा उपवास आहे सोमवार. आम्ही चिकन खातो.
या पोळ्या खायला या सगळ्यांनी. मस्त वडे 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 वडे.
वड्या बोलतात वड्या. मी पाणी
तर आता आई बाबांचा आशीर्वाद घेत आहेत. हे बघा स्नेहा आहे ही, हा दक्ष आहे,
जा शिर्या.
ही दीदी आहे. तो बाबांचे पाय पडतो बघा दक्षू.
का ना बसून ना खुर्चीत काय पाय
बसून बसून असं त्याचा थोडी. हम्म.
दक्ष
चला
चला दक्ष.
चला आता आम्ही सगळं चालले आहोत. हे बघा सगळं सामान वगैरे घेऊन जाते बाबा.
चप्पल काढलं की बाहेर ठेवून येते, ठेवून येते. भेटते पप्पा भेटते.
हाय.
चला जाऊ येतो.
हा आमचा वरळ गाव आहे, खूप मोठा आहे बघा. इकडे पण येते आमची गाडी आहे तिकडे. सर्व माणसं रेडी झाले आता निघण्यासाठी. तर जाऊया मग.
पोर माझा आता चला
चला बसा सगळ्यांनी व्यवस्थित. चला
चप्पल ठेव.
ठेवायचं ठेवा सगळ्यांना.
चला आता आम्ही निघालो, चाललोय.
चली दक्षी
भेटू नंतर मुंबईला गेल्यावर. पनवेल.
तिला येऊ बोलायचं.
चला भेटू, बाय.
बाय.
ती बरोबर जाऊ ना किती राहशील नाही येशील मग
कारण हाय कर. चला आता चाललेलो आहोत आम्ही मुंबईला.
ते कंदी नाही जायचं.
हो
गणपती बाप्पा मोरया, वाघेश्वरी माते की जय.
मोरया.
कुलस्वामी आईचा जय असो.
चला आम्ही चाल
कुलस्वामी माते की जय.
बाहेर. अरे बाबा साईडला ई भीती वाटते.
पाणी
हा आमच्या गावच्या वाघेश्वरी आईचं मंदिर आहे. बघा किती छानसं एकदम कलर देऊन किती सजवलेलं आहे. बघा किती छान वाटतो मंदिर हा.
पाय पडायला घेतला. हा बघा देवाला
बाबांच्या
काय केलं मग?
स्लो गाडी चालू का?
हो.
समुद्र किनारा आहे.
सीता.
हा माझ्या आईचं गाव आहे वाशी हवेली.
अशी हवेली आलेली आहे.
बघा बाजूला गाव दिसतोय तो माझ्या आईचं गाव आहे. वाशी हवेली या गावाचं नाव आहे. हा खाजनी पूल आहे. बघा किती मोठा पूल आहे हा. समुद्रात बनवलेला आहे. पाखट आहे वाटतं.
दाखव.
हा डाव्या साईडचा रस्ता मुरुड जंजिरा या किल्ल्याकडे जातो. तर आम्ही या साईडने जातो. तर हा रोह्याला जाण्यासाठी रस्ता आहे. आम्ही रोह्यावरून जाऊ.
हा तला साईडला रोड गेलाय, आमचा तालुका आहे तो.
मंदिर आहे
तर आता रोहाच थोड्याच वेळात येईल. आता आम्ही डाग उतरत आहोत.
रोहा आलेला आहे.
बघा, हा खालती रोहा शहर आहे. आता आम्ही डाग उतरण आहे इथे खूप. हा बघा, इथनं उतरून खालती रोहा शहर आहे.
रोहाची डाग उतरतो आम्ही.
तर आता आम्ही रोहा शहरमध्ये पोचलेलो आहोत. हा रोहा शहर आहे.
रोहा सिटी आहे ही.
तर हा रोह्याचा एस टी स्टँड आहे. बघ कसे लाल परी उभे आहे.
रोहा बस
बघा कसे लाल परी उभे आहेत तिथं.
रोहा सिटी आहे. चहा घ्यायला थांबलो आम्ही इथे. इकडे बस डेपो. ही रोहा नदी आहे.
चालू केले.
बघा माणसं कपडे वपडे धुतात, काही पोहतात पण दिसत नाही. इकडे दाखवा.
तर आम्ही सी एन जी भरण्यासाठी आलो आहोत. आता सी एन जी भरतो आम्ही. सी एन जी भरून झालेले आहे, आता आम्ही निघतो आम्ही. इथे सी एन जी भरली रोहायला, कारण पुढे सी एन जी आहे, पण इथं आमच्या गावातलं निघाल्यावर सी एन जी नसते, इथे रोहायला भरतो आम्ही. आता चाललो आम्ही भरून. हे बघा खात्यात नाश्ता करते आता, खूप भूक लागली वाटते ना. चला बाय.
इथे ट्रेनची पटरी असल्यामुळे ट्रॅफिक लागलेला आहे. त्या पटरीला क्रॉस करून जायला लागतो, म्हणून खूप ट्रॅफिक आहे, कारण की अजून सिग्नल सुटलेला नाही आहे.
मंदिर पहिला चालू नका, आता केलं वाटतं. आता हा उजव्या साईडला वाकणला जाण्यासाठी रोड आहे. आता आम्ही इकडून सरळ नागोठण्याला बाहेर पडू. इकडे इकडून जवळ आहे नागोठणा. वरती गोवा हायवे रोड आहे. आता आम्ही गोवा हायवे रोडला लागलो आहोत. ओके,
तर आता आम्ही आता हॉटेलला जात आहोत. हॉटेलच्या जवळ पोचले. हा समोर तुम्हाला दिसत असेल हा हॉटेल गुरुकृपा,
छान आता भेटतो तिथे नाश्ता. दाखव इकडून दाखव.
हॉटेल गुरुकृपा.
हा हवे आहे. आता ह्या हॉटेलला आम्ही थांबलो आहोत. हॉटेल गुरुकृपा. मस्त छानसा असं एकदम मस्त नाश्ता मिळतो. मिसळपाव तर लय भारी मिळते इथे. आम्ही आलो की इथेच थांबतो. मस्त टेस्टी असते एकदम.
कुठे आलाय दक्षू? हॉटेलला थांबलोय आपण ना.
गुरुकृपा
गुरु बघा मस्तपैकी एकदम हे भेटतं इथं.
एकदम टेस्टी टेस्टी फूड्स.
काय भेटतं इथं? काय फूड्स <laughs> आलं एकदम. हॉटेलला थांबलेत. काय खाणार तुम्ही?
मिसळ पाव.
ऑर्डर दिले काय? दीदी काय खाणार आहेस? मस्त छान लागते ते मिसळपाव ना. तुम्ही भाऊजी? हां, हे बघा, ही मिसळपाव आलेली आहे. हे दोघी दीदी खात आहेत. कशी लागते मिसळपाव?
मस्त.
टेस्टी आहे ना?
हा.
माझा कधी येईल काय माहित.
तुम्ही काय मागवलंय?
खूप भूक लागली. आमलेट पाव आहे माझा.
हो काय, छानसं वातावरण एकदम मस्त बघा इकडे. हे पहा, झणझणीत मिसळपाव आलेली आहे. छान आहे बघा मिसळपाव.
हा,
एक फोटो काढतोय.
हे असं कर. चिकन मिसळ. प्लेट पाव.
जायंट आमलेट पाव,
काय
खूप मोठा आमलेट आहे बघा.
मस्त.
हे श्री इकडे बघू.
फोटो.
हम्म हम्म का देख टेस्ट आंबील पावची वेळा मस्त आहे ना? बिहारेकर कसं वाटतंय मिसळपाव? चला आम्ही आता मिसळपाव खातो. मिसळपाव खाल्ल्यानंतर जरा शूटिंग करतो थोडी हॉटेलची, नंतर भेटू आपण. Okay bye. आता मिसळपाव खाऊन झालेले आहे, आमले पण खाऊन झाले ते बघा. हा हॉटेल आहे, छान आहे एकदम मस्त आणि साफ आणि एकदम स्वच्छ पण आहे आणि टेस्टी पण आहे भरपूर. छानसं हॉटेल आहे बघा इकडे, मस्त आहे. खूप पदार्थ लिहिलेले आहेत ते बघा. वडापाव, कांदा भजी, बटाटा भजी.
पण झाला आहे, आता आम्ही निघतो इथून
पनवेलला
पनवेलला जातोय. तुम्हाला जर खरंच नाश्ता तिथं करायचा असेल ना तर गोवा हायवे रोडला या, वडकरवरून आणि तिकडनं गावावरून आला तर नागोठण्यावरून जवळ आहे इथे. मस्त छान आहे, नाश्ता भेटतो इथं. हॉटेल आहे बघा, हॉटेल गुरुकृपा. मुंबईवरून निघालात तर गोवा हायवे लागतो. गोवा हायवेच्या नंतर वडखल, वडखळ सोडला की शालिमार हॉटेल आहे. शालिमार हॉटेल सोडला की नंतर पाच मिनिटाच्या अंतरावर गुरुकृपा हॉटेल आहे. छान असं नाश्ता वगैरे भेटतो तिथे, या मस्त नाश्ता वगैरे करा. आणि गावावरून निघालं तर नागोठण्याच्या पुढे पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे हा हॉटेल. खरंच खूप टेस्टी आणि मस्तपैकी भेटतो तिथं, छान असं नाश्ता वगैरे भेटतो.
हलकी एकदम व्हिडिओ करतोय.
कुठे गेला तू? जैन सिटी रोड.
तर आता आम्ही घराच्या जवळ पोहोचलेलो आहोत. तर तुम्हाला आता घरात जाऊया. आता आम्ही आमच्या घराच्या जवळ पोहोचलो. हा वॉचमॅन. आता आम्ही बिल्डिंगच्या आतमध्ये पोहोचले आहोत.
तर आता इकडे आम्ही पनवेलला पोचलो आहोत. बघा एकदम थकलेलं आहे सगळेजण, चे-, सगळ्यांचे चेहरे बघा कसे झालेत. चला बाय. आता आम्ही पोचलो इथे. हा जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. ओके बाय, भेटू नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.